नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण हॉटेलसारखी चवीला लागणारी andacurry घरच्या घरी कशी बनवायची ती पाहणार आहोत. दिसताना जेवढी ही andacurry छान दिसत आहे तेवढीच खाताना ही andacurry छानच लागते. andacurry बनवण्यासाठी आपल्याला मसाला बनवायला कांदा लागणार आहे. हा कांदा मी या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला गॅसवरती कढई ठेवून भाजून घ्यायचा आहे. या कांद्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा छान असा रंग बदलला की यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे टोमॅटोही आपण कांद्यासोबत छान असे भाजून घेणार आहोत. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे टोमॅटो पटकन शिजलं जातं आणि मसाल्यामध्ये विरघळली जातं. इथे कांद्याचा मसाला आपला छान असा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करून हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला घालताना यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे, आपण मसाला असाच वाटून घेणार आहोत. इथे बघा छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता याच कढईमध्ये 4 चमचे खाण्याचं तेल घालून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला शिजलेली अंडी अशा पद्धतीने सोडून घ्यायची आहेत. ही अंडी आपण थोडा वेळ तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आता यामध्ये 1 छोटा चमचा हळद टाकून घेऊयात, 1 छोटा चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि थोडंसं मीठ यामध्ये घालून घेऊयात. अशा पद्धतीने अंडी भाजली तर चवीला खूपच छान लागतात. इथे मी सर्व अंडी तेलामध्ये छान अशी भाजून घेतलेली आहेत. आता अंडी आपण तेलामधून बाजूला काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण खडे मसाले घालून घेऊयात. 1 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची आणि 4 ते 5 लवंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हा मसाला आपण तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेऊयात. आता या मसाल्यामध्ये आपल्याला बारीक केलेला कांद्याचा मसाला घालून घ्यायचा आहे. हा संपूर्ण मसाला आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. याला छान असं तेल सुटलंय की यामध्ये आपण लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. लसूण खोबऱ्याची पेस्ट मी वेगळी घातलेली आहे, मसाल्यासोबत बारीक केलेली नव्हती. आता हा मसाला आपण पुन्हा एकदा छान असा भाजून घेऊयात. मसाल्याला तेल छान सुटायला लागलं की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालण्याची गरज नाही आहे. हा कांदा लसूण मसाला आपण घरी बनवलेला आहे, याला रंग खूप छान येतो. आता हा मसाला आपण तेलामध्ये छान असा भाजून घेऊया. मसाला तेलामध्ये छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून हे पाणी मसाल्यांमध्ये घालून घेऊया आणि ज्या प्रमाणात आपल्याला andacurry पातळ घट्ट बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला पटकन उकळी येण्यासाठी यावरती झाकण ठेवून देऊयात. झाकण ठेवल्यामुळे याला पटकन उकळी यायला मदत होती. आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण झाकण काढून पाहूयात. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि एकसारखी पुन्हा हलवून घेऊयात आणि यामध्ये शिजवलेली आणि तळून घेतलेली अंडी सोडून घेऊयात.
इथे मी सर्व अंडी तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून घेतलेली आहेत. आता पुन्हा एकदा हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात, थोडा वेळ उकळून देऊयात आणि गॅस बंद करून हा अंडा करीचा मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. दिसताना जेवढा सुरेख दिसत आहे तेवढाच खातानाही छान लागतो. यामध्ये आपण कोणताही जास्त तिखट मसाल्यांचा वापर केलेला नव्हता, फक्त 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला होता, तरीही याला रंग खूप छान आलेला आहे. अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.